नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. लाडकी बहीण योजनेची KYC करण्यासाठी खूप साऱ्या महिला धावपळ करत आहे. लाडक्या बहिणींना कुठून तरी अपडेट मिळाली आहे की लाडकी बहीणची KYC केली तरच पुढचा हप्ता हा त्यांना भेटेल आणि त्याच्याचमुळं लाडक्या बहिणी eKYC करण्यासाठी खूप घाई करत आहे आणि लाडकी बहीण eKYCच्या पोर्टलवरती लोड खूप जास्त प्रमाणात येत आहे. तर अशाच याचा फायदा घेऊन त्याच्यावरती गुगलवरती फेक वेबसाईट काढण्यात आलेले आहे आणि लाडक्या बहीण योजनेची KYC हे त्या वेबसाईटवरती खूप लवकर होत आहे. तर अशा फेक वेबसाईटवरती KYC जर केली तर लाडक्या बहिणीचा पर्सनल डाटा हा चोरीला जाऊ शकतो, त्यांचा आधार, मोबाईल नंबर. तर अशा फेक वेबसाईटवरती KYC करू नका. लाडकी बहीण योजनेचं एकच पोर्टल आहे, जे की ladkibahin.maharashtra.gov.in. याची डायरेक्ट लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही KYC ही करू शकता आणि कोणते हे फेक वेबसाईट आहे ते पण आपण व्हिडिओमध्ये थोडक्यात पाहूया. तर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतात. तर चला व्हिडिओ सुरू करूया. गुगलवरती यायचं आहे आणि गुगलवरती तुम्हाला लाडकी बहीण eKYC जरी तुम्ही असं सर्च केलं तरी तुम्हाला सर्वात वरती एक वेबसाईट दिसत आहे, जे की फेक वेबसाईट आहे आणि तुम्ही याच्यावरती क्लिक जरी केलं तरी ते पण वेबसाईट सेम लाडकी बहीण eKYC करण्याची जे ऑफिशियल वेबसाईट आहे त्या वेबसाईटसारखीच बनवलेली आहे आणि याच्यावरती पण तुम्हाला आधार क्रमांक मागत आहे. याच्यावरती जर तुम्ही आधार क्रमांक टाकला तर याच्यावरती पुन्हा तुम्हाला OTP पण मागेल. तर म्हणून याच्यावरती तुम्ही KYC करू नका, तुमचा पर्सनल डाटा हा चोरीला जाऊ शकतो. तुम्हाला eKYC करण्यासाठी एकच पोर्टल आहे आणि ते म्हणजे ladkibahin.maharashtra.gov.in, जे की ऑफिशियल पोर्टल आहे लाडकी बहीण योजनेचं. त्याची डायरेक्ट लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही eKYC हे करू शकता. अशा फेक वेबसाईटपासून सावध राहा. धन्यवाद.